जिथे शांताई तिथे स्वस्ताई. शांताई टेक्स्टाईल्स होलसेल साडी डेपो. लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्स्टाईल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्स्टाईल्सला. आमचा पत्ता, शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.
मी सागर चव्हाण, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत करतो. फलटण तालुक्यातील एक खळबळजनक बातमी आहे. अ, काल अ, शिवसेनाचे पदाधिकारी संदीप कुमार जाधव यांच्या अ, घरामध्ये काही अ, कौटुंबिक वाद निर्माण झाला. त्या वादातून त्यांचे अ, त्यांच्या बहिणीचे मिस्टर असलेले आणि पेशाने पोलीस असलेले त्यांनी अ, बंदुकीचा धाक दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केल्याचं अ, संदीप कुमार जाधव यांचा आरोप होत आहे. मात्र अ, अ, त्या वादामध्ये जी वाद झाला त्या वादामध्ये शिवसेनेचे अ, पदाधिकारी संदीप कुमार जाधव यांच्यावरतीच फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्याचे समजत आहे. याच घटनेवर सातारा जिल्हा प्रमुख शिवसेना अ, चंद्रकांत जाधव साहेब आणि संपूर्ण सातारा जिल्हा पदाधिकारी यांची संपूर्ण टीम फलटण शहरमध्ये या ठिकाण फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहे. आपण त्याचा आढावा घेणार आहोत. सातारा जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव साहेब आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी. साहेब, काय सांगाल, आपले शिवसेनेचे पदाधिकारी आहेत संदीप कुमार जाधव यांच्यामध्ये कौटुंबिक वाद निर्माण झाला घरामध्ये आणि त्या वादामध्ये त्यांच्या अ, बहिणीचे मिस्टर असलेले आणि पेशाने अ, पोलीस असलेले त्यांनी रिव्हॉल्वर दाखवण्याचा अ, प्रयत्न केल्याचा आरोप आपले पदाधिकारी संदीप कुमार जाधव यांनी केलेला आहे आणि या वादामध्ये त्यांच्यावरतीच गुन्हा दाखल झालेला आहे. नक्की परिस्थिती काय आहे आणि पुढे काय होणार आहे?
आणि निश्चितपणे या सर्व प्रकरणाची मी माहिती घेतली. संदीप कुमारचा अ, फोन मला झाला होता, तसंच आमच्या अ, शिवालयामध्ये झाला होता, बाळासाहेब भवनला. तिथून मला सकाळी फोन आला होता. मी आज मिटिंगसाठी येणारच होतो, तर अ, संदीपची एन सी घ्यायचो म्हणत होतो, त्यामुळे संदीपला ते काय मान्य नव्हतं, त्याला गुन्हा दाखल करायचा होता. तर आत्ता मी साहेबांशी चर्चा केली, शाह साहेब ना, शाह साहेबांशी. त्यांना मी वस्तुस्थिती सांगितली, साहेब, अ, जर तो पोलीसमध्ये असेल तर पाठीशी घातलं गेलं नाही पाहिजे. जे काय वस्तुस्थिती घडली त्या पद्धतीने तुम्ही कारवाई करा. पोलिसांनी आपल्याला साहेबांनी आता आश्वासन दिले होते, शाह साहेबांनी, की जे काय वस्तुस्थिती आहे त्यांनी अ, तक्रार देतील ते तक्रार घेऊन आम्ही कारवाई निश्चित करू. आता ह्याच्यामध्ये जो संदीपच्या त्या दोघांची झटापट झाली, त्यांच्या डोक्याला लागली, त्या संदर्भात त्यांनी गुन्हा वेगळा दाखल करून घेतला होता.
तरी पण संदीपला शंभर टक्के न्याय मिळेल. आणि सातारा जिल्ह्यामध्ये मी असताना किमान शिवसेनेच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला अशा प्रकारची चुकीची वागणूक मिळत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. ही शिवसेना आहे. शिवसेनेमध्ये आम्ही पंधरा वर्ष सत्तेत नव्हतो तेव्हा सुद्धा कधी असा अन्याय सहन केला नाही. तेव्हा निश्चितच अन्याय हा होणार नाही आणि अन्याय सहन केला जाणार नाही निश्चित.
अ, शिवसेनेचे पदाधिकारी संदीप कुमार जाधव आहेत, त्यांच्यावरती जो रिव्हॉल्वर दाखवण्याचा प्रयत्न केला ते स्वतः संदीप कुमार जाधव आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कसे काय घटना झाली नक्की?
सर, एक असं झालं, मी पहिल्या मिनिटापासून पोलीस स्टेशनला म्हणतोय की तुम्ही माझे सी सी टी व्ही जे आहेत त्याचे मी काही क्लिप्स काढून आणलेले आहेत, तर तुम्ही त्याचा आधार घ्या. पहिल्या दिवसापासून, पहिल्या मिनिटापासून म्हणतोय. एक एक गुन्हा दाखल करताना टाळाटाळ, खूप टाळाटाळ झाली, त्रास झाला. काल माई माझ्या साहेबांना असं म्हणणं आलं की साहेब आपण माझी बाजू ऐकून घ्या आणि मग जे माझे बहीण आणि तिचे मिस्टर त्यांची बाजू ऐकून घ्या. साहेब म्हणले दोघांना समोरासमोर आणा, काय ते बघू. आणि समोरासमोर ज्यावेळी दोघं येतात त्यावेळी कोण एक माणूस ए म्हणला की दुसरा बी म्हणतो, खरं खोटं होतं. मी म्हणलं माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही माझी सी सी टी व्ही बघा. आणि साहेबांचं म्हणणं आहे की तो रिव्हॉल्वर खोटा होता, पिस्टनचा सॉरी काय एअरगन होती. माझं असं म्हणणं आहे साहेब, तो रिव्हॉल्वर माझ्यावर रोखला, तो फायरिंग करायला ज्यावेळी माझ्याकडे माझ्या बहिणीने अडवलं, मग एअर पिस्टनला फायरिंग करायची पोच त्याच्यामध्ये दिसते, ते गाडीतनं कवर काढलेलं आहे, त्याच्यातनं रिव्हॉल्वर काढलेलं आहे, तो लोड के करतोय, तिथं हाताची मुवमेंट दिसती आहे. मग तो मग नकली रिव्हॉल्वर कधीपासून असतात? मग तुम्ही रिव्हॉल्वर रिकवर केला तर त्याचा कवर कुठे गाडी? कारण नकली रिव्हॉल्वरला कवर नसतो ना, ओरिजिनल असतो, मग तो कवर कुठे आहे आपल्या ह्याचा? आणि मी माझी वारंवार विनंती की हा ठीक आहे, आर्थिक विषय आहे, त्याबद्दल तो मत नाही. फक्त मला एवढंच सांगायचं साहेब की ह्या विषयामध्ये माझ्या घरामध्ये त्यांनी माझ्या बहिणीला मारहाण केली, तिथं धक्काबुक्की झालेली, अश्लील भाषेत घाणघाण भाषेत माझ्या घरासमोर शिव्या दिल्यात, ह्याला जीवेच मारायचा, तू बाहेरच आहे गांडू, मला उत्तेजित केलं बाहेर. नक्की पोलीस आज म्हणतात की तो नकली रिव्हॉल्वर होता, पण इथं होत असलेल्या संत गतीने कारवाई, आज तो एका फॅन्सी नंबर गाडीमध्ये फिरतो, त्या गाडीवर नंबर पोलीस लावलेले, काळं फिल्मिंग केलेलं आहे. ठीक आहे ना, तुम्ही आज एखाद्या माणसाने धक्का जरी गेले की गाड्या जप्त करता, त्या दिवशी माझे सी सी टी व्हीत दिसते पोलीस आलेत, कारवाई चालली, ठीक आहे, पण तिथं गाडी त्याची तपासलेली नाही आहे. मला म्हणलं मी त्याला घेऊन जातो, ठीक आहे. माझ्या मनात शंका आहे ना की रिव्हॉल्वर बदलल्या गेल्या का काय. एवढंच मला सांगणं आहे की ह्यामध्ये मला न्याय मिळावा. आणि पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही एन सी दाखल करू. माझं म्हणणं होतं की तिने घरातून शिवीगाळ केल्या, इतर काही कलमं होतात तर आपण त्या पद्धतीने कारवाई करावी पारदर्शक पद्धतीने.
तुला मी तुझ्या आईच्या गांडीला सांगितलं होतं, मला तुझ्यात पैसे देऊ नको अगोदर म्हणून. घ्यायचंच नाही ना त्याच्यावर काय तर मग.
आम्ही काय फाशी घ्यायची का आता?
आम्हाला द्यायची जास्त आम्ही नाही देतो.
घ्यायचीच नाही ना मग. द्यायचे होत नाही तर घ्यायचेच नाही अगोदर, कळलं का?
तुला नाही ओरडा करायची. हा,
आडावडी नाही, घ्यायचेच नाही मग.
घ्यायचे नाही तर तू काय व्यवहार करून
हा, द्यायचं होत नाही तर व्यवहार नाही करायचे.
मग पहिल्यापासून सगळे व्यवहार येत होते.
अरे तू तिथं राहू दे, तू पहिलं इथं ये. तुला कळतं का एकदा सांगितलेलं?
घ्यायचे होत तर द्यायचेच नाही पहिले.
आता इथं त्या ह्याच्यासाठी अं, इथं माझं हे व्हायचं आलंय पार.
किती पैसे पाहिजे?
हो, अचानक आले मी, तुला फोन नाही आता आ- आले ना मी इथं.
मारायचं असेल तर मारून घे. तो नाही आला तोपर्यंत पैसे बिशे
का मी काय घाबरतो काय? बांगड्या झाल्यात काय तो येत नाही तोपर्यंत म्हणजे?
नाही ना मारायचं का?
हा, मी काय बांगड्या झाल्यात काय तो येत नाही तोपर्यंत म्हणजे?
मग व्यवहार काय मग येणार करतो मारणार काय व्यवहार कशाला?
अरे तिचा बीपी वाढतोय, माझा बीपी वाढतोय, मी काय करू सांग? आता तिचा बीपी वाढतोय ते मला मान्य आहे तिचा.
तुमची पोरगी तुम्हाला ठेवायची जोपर्यंत पैसे येत नाही तोपर्यंत, नाही तर मारून ठेवीन तिला महादर चोपला, कळलं ना?
वाढते ना व्यवहार आहे. आम्ही फेकून दिली का?
हा, सांगितलं ना मी? तुझ्या आईच्या भोकात पाय घातला. उठ.
मारायचं मारायचं नाही.
उठ. मोबाईल घे, मोबाईल घे.
नीट तिथे जायचं नाही, आता जायचं नाही, मी जाऊन नाही देत.
आउट. हा, उठ, काय फाशी द्या मला, नाही येत मी.
कंप्लेंट करीन, मार खाना मारे. मी नाही मारेल, मी इथून हलून नाही देत.
बोल तर चल.
नाही येणार आता सांगतो.
अ, तो ये तो तो देवाशी बोलले, त्याच्याकडे गेलोय पैसे आणायला.
चल आत चल, आत चल, आत चल, दुसरा कानात तुझे
उठ
दोन मिनिटं थांब गं.
कपडे पण उचलून.
उठ.
नाही नाही, आत चल.
थांब ना, दोन मिनिटं मला उठू दे.
हा, उठ.
उठ. एवढे पैसे पगाराची तू वाट लावली तेव्हा काय झालं? आता दोन तुकडे टाकी मार खाती आमच्यासाठी.
बोल.
तिला पैसे पाहिजेत आता, दे, देत असेल तर कुठून देतोय बघ. तू म्हणला होता नको घेऊ नको घेऊ.
म्हणलं होतं ना तुला व्याज भरले चालेल पण नको.
व्याज कसलं
म्हणत होतो मी तुला की एक ऐंशी भर, पण नको त्या भानगडीत पडू.
करत होतो ना आपण.
तुझं काय सांग मला.
आत्ता एक लाख रुपये देणं शक्य नाही.
कधी देणार तू ते सांग मला.
पाच सहा तारखेला मी प्रोव्हिजन करतोय.
जोपर्यंत पैसे देणार नाही तोपर्यंत इथं राहशील, माझ्याकडे पाय ठेवायचा नाही. मी नीट सांगतो तुला, समजलं? मी त्यासाठी तुला पहिलं म्हणत होतो पैसे देऊ नको,
आणि इथं तमाशा का चाललाय?
कळलं?
आवाज का चाललाय?
अय, तमाशा आवाज बिवाज नाही.
आता हिनी
अय काय अय अय काय
अय, काय काय
ओ
काय अय म्हणजे काय?
काय? हा,
अरे अरे
नीट राहायचं माझ्या घरात आहे.
ए नीट नाही बोल.
ए गणू गणू, ए,
गणू गणू गणू.
माझी शपथ आहे तुम्हाला, माझी शपथ आहे तुम्हाला. गप्प बसा. गणू, गणू गप. गणू, प्लीज
ते डोकं फोडलं त्याच्या आईची पुच्ची त्याच्या.
गप्प बसा, गप्प बसा.
चला पाहिजे तुला मी.
मला शूट करा प्लीज. नाही, प्लीज नाही. गप्प बसा. पहिलं दवाखान्यात चला.
मी गेलो तर त्याला ह्याच्या आईच्या ह्याला मारून टाकणार आहे मी आज.
चल.
ये सर.
प्लीज प्लीज काहीतरी अनर्थ होईल. प्लीज, एक लाखाची किंमत कसं आहे? प्लीज, एक लाखासाठी काहीतरी अनर्थ होईल. प्लीज, मी त्यासाठीच म्हणत होते. नका हे गोष्टी.
माझं डोकं फोडलंय.
मला मारा काही करा.
हा.
शब्द शब्दाने शब्द वाढलाय.
सर पाहिलं मी सांगितलं तुला.
प्लीज प्लीज प्लीज, जीव कुणाचा तुमचा असू द्या, त्यांचा असू द्या.
चल ना.
प्लीज प्लीज.
चल बाहेर. ते कुठं झोपले त्याच्या आईचं भाव त्याच्या.
रिव्हॉल्वर आहे
चल लवकर.
अगं
चल ना लवकर.
प्लीज प्लीज,
मी परत करतो त्याच्या आईची पुच्ची द्यायची. चल बाहेर चला बाहेर, बाहेर, बाहेर.
नको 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 देवा, मी पाया पडते तुमच्या, पाया पडते मी तुमच्या,
ते डोकं पडलं त्याच्या आईच्या पुच्छीत पाय घालतो मी. चल.
मी पाया पडते तुमच्या. प्लीज नको, प्लीज नको. चालत कचरा आहे तो. प्लीज नको. अशी आपण कोटीने कमावले.
ए ए गाडू बाहेर मारू तो.
गप बस, गप बसा.
ये बाहेर. ये इकडे, इकडे. तुझ्या आईची पुच्ची इकडे. इकडे, इकडे. आई बाबा इकडे.
गणू यायचं,
इकडे नाही, मारतो तो इकडे.
गणू प्लीज, गणू यायचं नाही का? प्लीज, आपण कोटीने कमावलेत. काय तुम्ही ते एक लाखासाठी भांडण करताय?
ए गाडू ये ना बाहेर, मारतो तो.
आपण दोन कोटीचे मालक आहे. येड झाले का तुम्ही? आयुष्याचं वाटोळं करून घेताय. नाही, प्लीज.
ए गांडे, माझं तो गाठ पाय घातला का रे, बहीण?
गप बसा.
तू सरळ, तुला सुट्टी नाही धावले. सर या इथं भोकात पाय घातला ह्याच्या.
प्लीज.
काय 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 सर, चल बाहेर, चल बाहेर.
इकडे या. कोणाचा पप्पा इकडे या. या इकडे, कोण मारतं बघू. आमचं घर आहे, तुम्ही आमच्या
ये ना, ये गांडू.
या.
चला, तुम्ही चला पुढे.
मादर तू.
इकडे या तुम्ही. कोण मारतं बघू तुम्हाला आमच्या घरात आली. या.
तुम्ही चला तिकडे.
या इकडं.
तुम्ही चला प्लीज.
ए चला, ये ना, ये गाडी पाय घातला का बहीण तो?
ऐका ऐका, माझं ऐका प्लीज.
बघते मी ते आता.
ऐका ना.
या इथं भोकात पाय घातला ह्याच्या.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं प्लीज, प्लीज, दोन मिनिटं थांबा तुम्ही.
लाज वाटली मारे धावले पैसे घेऊन.
इकडे या तुम्ही, इकडे या. मी सांगण्यावर इकडे आमचं घर आहे, काय कोणाचं आपलं इकडे.
ऋषिकेश, इकडे दोन मिनिट माझं. एक मिनिट इकडे.
नाही नाही, इकडे या.
मी सांगतो इकडे.
बरं, तुम्ही दोन मिनिटं.
इकडे या.